तर दोस्तो, आज आहे रविवार आणि आज मला चिकन बनवायचं आहे. तर चला मंडळी, तर आपण मस्तपैकी माझ्या किचन कट्ट्यामध्ये जाऊन चिकन बनवूया. तर हा आहे माझा किचन ओटा आणि इथं मी घेतलेलं आहे आलं, लसूण आणि कोथिंबीर. 8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत, एक गड्डा बारका आल्याचा घेतलाय आणि कोथिंबीर घेतली आहे. मी त्याला चांगलं चेचायला लागलो. चेचल्याशिवाय चिकन चांगलं बनत नाही. तर चिकनला मी मस्तपैकी स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून घेतलेलं आहे. माझ्या आवडीच्या दुकानात मी चिकन आणले, त्यामुळे तिथं एकदम सॉफ्ट आणि असं एकदम मऊ चिकन मिळते. तर चला मंडळी, आता आपण मॅग्नेट करूया ह्याला. तर ह्याच्यात मीठ घातले मी, हळद घातली आणि तो वाटलेलं वाटप होतं ते आत्ताचं, ते मी मिक्स करून एक तासाभरासाठी छानपैकी मुरवत ठेवणार आहे. ह्याच्यात दही घालतात, खरं मी दही घालणार नाही, कारण की हिवाळ्याचे दिवस आहेत आणि आंबट मला हिवाळ्यात आवडत नाही. तर चला आता फोडणीसाठी कांदा चिरलेला आहे, टोमॅटो चिरला आहे आणि कोथिंबीर चिरलेली आहे. तर आता मस्तपैकी आता फोडणी देऊया. ते एक तासभर मुरून झाले चिकन. तर आता मी ह्या कढईमध्ये तेल घेतले आणि कांदा घेतलाय, 2 पळी तेल घेतले. आता मस्तपैकी मी छानपैकी चिकन फ्राय करणार आहे, म्हणजे चिकन मस्त तेलामध्ये हे करणार आहे, ठीक आहे ना. तर आता बघूया, ह्याला झाकण ठेवले आणि त्याच्यावर प्लेटमध्ये पाणी घेतले. आता ते पाणी म्हणजे तेलात तळून मस्तपैकी असं हे झाल्यावर आता छानपैकी पाणी टाकून हे करणार आहे. आता चिकन चांगलं शिजलेलं आहे. तर आता दुसऱ्या कढईमध्ये मी तेल, कांदा आणि टोमॅटो आणि वाटप आणि त्याच्यात थोडं तिखट, 1 चमचा मीठ आणि मटन मसाला घालायचा, चिकन मसाला घालायचा विसरलो तर राहून दे. तर चला मस्तपैकी चिकन घातलेलं आहे त्याच्यात आणि चिकन सॉफ्ट असं शिजलेलं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता बघूया, ह्याला थोडीशी वाफ आणूया, चांगले मसाले ह्याच्यात मुरत ठेवूया, थोडंसं मीठ घालूया आणि थोड्या वेळानं त्याच्यात कोथिंबीर घालून परत एकदा शिजवूया. तर हे शिजलेलं चिकन आता मी मस्त खाणार आहे. ही 2 गरमागरम चपाती, हा थोडासा भात आणि माझ्या आवडीचं चिकन. तर हे मी स्वतः बनवलेलं आहे चिकन. तर बघा किती मस्त स्पायसी बनलेलं आहे, किती स्ट्रक्चर किती छान आलेलं आहे याचं. तर चला मंडळी, चिकन खायला या. तर मग ही रेसिपी कशी वाटली? Thank you.